नमस्कार. सर्व पालकांनी आपल्या पाल्याचं ॲडमिशन या ठिकाणी सर्वांनी कन्फर्म केलेलं आहे. बऱ्याच जणांच्या मनामध्ये एक संभ्रम आहे की आपला पाल्य हा एका मोठ्या स्कूलमध्ये आपण टाकलेलं नाही किंवा काही जणांचा असा भ्रम आहे की आपला पाल्य आपण मोठ्या स्कूलमध्ये टाकलं म्हणजे आपला पाल्य एकदम हुशार होणार, तसं नाही. तर सर्व पालकांना विनंती आहे की आपला पाल्य टाकत असताना परिपूर्ण विचार करा, कारण इंग्लिश मिडियमचं जे शिक्षण असतं ते वयाच्या 2.5 ते 3 वर्षापासून तुमचा पाल्य हा नर्सरी क्लासमध्ये जातो. त्यानंतर असं नर्सरीनंतर LKG class झाला, UKG झाला, हे जे प्री प्रायमरीचे जे क्लास असतात हे क्लास जर विद्यार्थ्यांचे परफेक्ट झाले तर यदा कदाचित पुढचे तुम्ही कुठल्याही शाळेमध्ये टाकलात तर त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या आपला पाल्य पुढचा क्लास हँडल करू शकतो. महत्त्वाचं म्हणजे काय, आपल्या पाल्यांना त्यांच्यामधील कलागुणांना आविष्कार करणारी शाळा असावी. आलं लक्षात? त्याच्यामुळं तुमचा पाल्य हा कुठल्या शाळेत टाकला ह्यापेक्षा महत्त्वाचे आहे की आपल्या पाल्याला कुठल्या शाळेमध्ये लक्ष दिलं जातं, जेणेकरून बऱ्याच ठिकाणी ग्रामीण भागामध्ये सुद्धा स्कूल आहेत, त्या ठिकाणी पण तुमच्या पाल्यांचं व्यवस्थितरित्या काळजी घेणारे स्कूल आहेत. तिथली जी फॅसिलिटी आहे, कारण तिथं विद्यार्थी संख्यासुद्धा कमी असते आणि त्या प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये जे कला असते त्या कलांना आविष्कार करणारी शाळा हे ग्रामीण भागामध्येच तयार झालेले आहेत. त्याच्यामुळे सर्वांनी आपला पाल्य ज्यावेळेस स्कूलमध्ये टाकत असताना केवळ शाळेच्याच जोरावर या ठिकाणी बिनधास्त न राहता आपला पाल्य शाळेतून घरी आल्याच्या नंतर त्यांना त्या ठिकाणी क्लासवर काय घेतलेलं आहे, होमवर्क काय दिलेला आहे. आपला पाल्य कदाचित बऱ्याच वेळा लिहित असताना चुका करतो, पण त्या ठिकाणी टीचर लोकांचं एक कॉन्फिडन्सली त्यांनी राईट करतात, म्हणजे तो पाल्यांना पण समजत नाही की आपली चूक कुठं झाली. त्यामुळे तिथून घरी आल्याच्या नंतर बऱ्याच या ठिकाणी पालकांपेक्षा आजकाल पुरुष मंडळींना टाईम नाही, पण स्त्रिया पूर्ण घरी असतात. त्यामुळे आपला पाल्य ज्यावेळेस शाळेतून घरी येतो, प्रत्येक हे 12th कमीत कमी 12th pass आहेत आजकाल सगळं सर्व पाल्यांच्या मम्मी, बरोबर. त्याच्यामुळे घरी आल्याच्या नंतर आपला जो बाळ आहे तिथे गेल्यानंतर काय केला आणि तिथल्या शाळेमध्ये त्यांनी क्लासवर काय घेतलं, होमवर्क काय दिलं, हे करून घेणं हे तुमचं कर्तव्य आहे. यदा कदाचित तुमचा पाल्य हा शाळेमध्ये 8 तास असेल, पण तुमच्यासोबत तो यदा कदाचित 12 तास असतो. त्यामुळे तुम्हाला जेवढं होईल तेवढं त्या ठिकाणी घरी त्याचं प्रिपरेशन करून कसं करून घेता येईल याकडे सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. मला एक सहज आठवलं, यदा कदाचित आपण चर्चेमध्ये आम्ही बसलो होतो, त्या ठिकाणी एका पालकानं सहज बोलून गेलं, माझा पाल्य हा मी मोठ्या शाळेत टाकलो म्हणजे मी बिनधास्त आहे, तिथं सर्व व्यवस्थित असं नाहीच. मग त्यावेळेस मला वाटलं की त्यावरती एक आपण व्हिडिओ बनवावं, म्हणून मी एक सर्व पालकांना या ठिकाणी विनंतीपूर्वक असा एक छोटंसं व्हिडिओ क्लिप तयार केलेला आहे. त्याच्यामुळं तुम्ही पाल्यांचं जेवढं आता नर्सरी क्लासचं तिथं ज्या शाळेमध्ये तुम्ही पाठवला त्या शाळेमध्ये आत्तापासनं तुम्हाला सांगतो क्रॉस लाईन म्हणजे त्यांना लाईनसुद्धा मारता येत नाही, डॉटपासून त्या ठिकाणी तुमच्या पाल्याला शिकवलं जातं डॉट कसे मारावेत.
मग दोन डॉट देतील, तिथून क्रॉस लाईन कशी मारायची, स्ट्रेट लाईन कशी मारायची, इथून तुमच्या पाल्यांना त्यांनी शिकवतात. मग त्यांच्याकडे तुमचा पाल्य फक्त 4 तास, 5 तास प्रत्येक टीचरकडे असतो, पण तिथून घरी आल्याच्या नंतर तिथं जे दिलेलं आहे ते व्यवस्थित करून घेणं हे तुमचं काम आहे. त्याच्यामुळे सर्व महिला भगिनींना, सर्व पालकांना विनंती आहे की आपला पाल्य हा शाळेच्या जोरावर बिनधास्त न राहता आपण घरी आल्याच्या नंतर पाल्यानं काय केलं याकडे पण आपण लक्ष दिलं पाहिजे. हे करत असताना आणि परत प्रत्येक पालकाकडे आपल्या पाल्याच्या क्लास टीचरचा नंबर असावा, जेणेकरून काही प्रॉब्लेम असेल तर आपण फोन करून त्यांना सांगतोय की हे बाळाचं म्हणजे एज्युकेशनबद्दल कुठं त्यांना कमी पडतो आहे, तुम्ही कुठं पुढं घेताय आणि त्याला ते जमत नाही, ह्याबद्दल आपण चर्चा करताय. ज्यावेळेस तुमच्या स्कूलमध्ये पॅरेंट्स मीटिंग असतं, तुमचा नंबर त्या ग्रुपमध्ये ॲड केलेला असतो. पॅरेंट्स मीटिंगचा जर मेसेज पडला, तुमचे हजारो कामं बाजूला ठेवून त्या ठिकाणी शाळेमध्ये तुम्ही अटेंड करा ती पालक मीटिंग, कारण त्या ठिकाणी तुमच्या पाल्यांच्या कलागुणांना आविष्कार कसं करता येईल आणि पाल्यांच्या भवितव्याबद्दल किंवा त्यांच्या प्रोग्रेसबद्दल तुमच्या हातामध्ये त्यांचा रिझल्ट दिला जाईल, ते स्वतः तुम्ही डोळ्यानं जाऊन आखून पहा. बरेच पालकं असे आहेत, त्यांना जर एकदा कदाचित विचारलं, अहो तुमचा बाळ कितवीला आहे, तर त्यांनी लगेच डोकं खाजवतं, अगं ते कितवीला आहे, म्हणजे अशी परिस्थिती आहे. त्यामुळे आपला पालकांनी आपलं कर्तव्य समजून त्या ठिकाणी जायचं आहे. संपत्तीपेक्षा संतती खूप महत्त्वाची आहे, एवढंच शेवटी सांगतो आणि थांबतो. जय हिंद.